नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश मुंजाळ. मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो होतो आणि काष्टी बाजारातील बैल बाजारचे रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जातील. बैल बाजारचे रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जातील. पाहताय, अशा प्रकारचा बाजार भरलेला आहे आजचा. आपण बाजारातील सध्याचे दर जाणून घेऊ. किंमत मालक याची?
तीस हजार रुपये.
याची एकाची फायनल काय होईल?
हा. हा. होईल ना पंचवीस हजाराला.
पंचवीस हजारापर्यंत. आणि या पलीकडल्याची?
त्यांचे तीस हजार आहेत दोन्ही.
दोन्हीचे मिळून तीस हजार.
हा.
शेतकरी आहेत का?
हा, शेतकरी.
फोन नंबर सांगा, फोन नंबर सांगा ना.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा एकाहत्तर शहाण्णव.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे खोंड खरेदी करायचे असतील काष्टी बाजारात उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी. मामा, काय सांगितलं यांचं?
त्यांचं सांगा, मी सत्तर सांगतोय, पण घ्याय त्यांना एकच म्हणलं पासष्ट घ्यायचे, त्याच्या कमी द्यायची नाही.
फोन नंबर सांगा.
हा,
फोन नंबर.
नव्याण्णव साठ तेरा पन्नास नव्वद.
मित्रांनो, तुम्हाला खोंड खरेदी करायचे असेल तर बाबांकडून जाणून घेऊ दात कसे आहेत. बाबा, दात कसे आहेत बैलाचे?
दात चार दात, दोन दात.
कोणत्या गावचे तुम्ही?
बाबुर्डी शिर्के.
बाबुर्डी शिर्के. फायनल केवढ्याला द्यायचे?
हा, फायनलच म्हणलंय भाऊ.
फायनल? फायनल.
फायनल सांग.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
खरं सांगा त्यांना ते मोबाईल मध्ये सांगा.
काय किंमत सांगितली असतात?
सांगायला चाळीस हजार सांगितले.
फायनल काय होईल?
पस्तीसला द्यायचे.
पस्तीस ला द्यायचे. दाताला कसं आहे?
आदत.
हा, आदत आहे का?
आदत.
फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट नव्वद एकावन्न तीस.
हा मित्रांनो, तुम्हाला खोंड खरेदी करायचा असेल तर मालकांचा नंबर दिलाय. मोठ्या मापाचा खोंड आहे आणि आदत आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मागणी कशी झाली?
नाही अजून झाली.
मित्रांनो, पन्नास हजार सांगतात शेतकरी. नंबर सांगा.
सांग सांग.
नंबर सांगा परत एकदा.
चौऱ्याण्णव झिरो पाच सत्याहत्तर अठरा सव्वीस.
मागणी नाही झाली ना?
नाही अजून.
केवढ्याला द्यायचा फायनल? मित्रांनो, खोंड खरेदी करायचा असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. केवढ्याला द्यायचं फायनल?
दोन्ही एक पर्यंत दोन्ही.
एक लाखापर्यंत दोन्ही.
दोन्ही जोडी.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचा बाजार जर सांगतात, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
तर पंचवीस हजार.
फायनल काय होईल?
एक बावीस तेवीस.
दाताला कसं आहे?
दोन दाते.
मागणी झाली का?
झाली.
फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी तीस आठशे पन्नास चारशे चारशे एकोणीस.
कशी मागणी झाली?
सतरा अठरा पत्र झाली.
मागतात तो.
काय सांगितलं याचं?
सांगाय पासष्ट हजार रुपये सांग.
फायनल केवढ्याला द्यायचं?
प- पन्नास हजाराला फायनल द्यायचं.
पन्नास. फोन नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस पंचवीस चौऱ्याण्णव चव्वेचाळीस.
किती आहेत आज?
आज सहा आहेत.
सहा आहेत का?
हा.
पलीकडल्याच काय सांगितलं?
पलीकडल्याचे सत्तावीस हजार रुपये सांगतोय.
फायनल?
फायनल पंचवीस ला द्यायचं आहे.
पंचवीस ला द्यायचं. दाताला कसं आहे?
आदत आहे.
मागणी झाली का त्याची?
मागणी झाली तेवीस चोवीस ला मागते.
हा, ही चिली पिली आपलीच आहेत का?
आज जोडीदाराची आहेत.
काय सांगितलं यांचं?
काय सांगायला सतरा अठरा सांगतोय, पंधरा.
मित्रांनो, तुम्हाला एक खोंड खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस पंचवीस चौऱ्याण्णव चव्वेचाळीस.
ओके. कोणत्या गावाहून आले?
करमाळा.
करमाळा.
का
काय सांगितलं याचं?
ते सांगितले वीस वीस वीस.
किंमत काय सांगितली? फायनल काय होईल?
करू काहीतरी आता तुम्ही मागितल्याशिवाय काय होईल.
फोन नंबर सांगा.
नव्वद एकवीस ऐंशी सत्तावीस सत्तावीस.
हम्म. जर तुम्हाला खोंड खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय सांगितलं फायनल?
चाळीस हजार सांगितलं फायनल.
चाळीस हजार.
चाळीस हजार फायनल सांगितलं का? दाताला कसं आहे?
दोन दात.
दोन दहा.
दोन दात आहे. फोन नंबर सांगा. फोन नंबर.
ऐंशी दहा बासष्ट बेचाळीस त्रेसष्ट.
मित्रांनो, तुम्हाला खोंड खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. मागणी कशी झाली?
तीसला मागे.
मागत आहेत का? पाहता मित्रांनो, खोंड अशा प्रकारचा आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. डो दिला सोडा ना त्याला, काय पळत काय ते.
सोडा मोकळं, सोडा सोडा तुम्ही मोकळं सोडा, कुठं नाही जात ती.
मित्रांनो, तुम्हाला असा खोंड खरेदी करायचा असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय किंमत सांगितली मालक?
शेज पस्तीस हजार.
फायनल काय होईल?
फायनल तीस.
दाताला कसं आहे?
आदत आहे.
चालतं का व्यवस्थित?
हा.
दाखवा पळून.
गर्दीत कुठं पळत आता?
इकडे उदाळा की गर्दीत काय आम्हाला कळू दे ना. लंगडं पांगळं जनावर तुम्ही इकिता काय इकिताय. मित्रांनो, खोंड खरेदी करायचा असेल तर मालकांचा नंबर देतो, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. नंबर सांगा मालक.
पंच्याहत्तर एकोणसाठ अठरा सत्तर एकाहत्तर.
हा मित्रांनो, असा गाळ खोंड खरेदी करायचा असेल तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. कॉन्टॅक्ट करून हा खोंड खरेदी करू शकता. पैलवान जय श्रीराम.
तीसला मागायचा. ओ नमस्कार, जय श्रीराम.
काय आहे आज
गरिबी हटाओ, एक धरला हातात म्या.
घर केवढ्याला द्यायचा?
शो सांगायला मस्त लय पस्तीस हजार, पण तीसला द्यायचा.
आ
तीसला तीसला हा दाताला जुळला, एक नंबर.
तीसला. दाताला कसं आहे? कामाची गॅरंटी आहे का? फोन नंबर सांगा.
आहे ना, ह्याचा नका मागो गाडी इकडला मागा नंबर सरा थोडस.
अहो फोन नंबर सांगा ना. हा, यां यांचं काय सांगितलं?
अ सोन्यासारखं चित्र आहे तिकडे. ह्यांचं सांगायला सव्वा लाख, एक लाखाला देऊन टाकायची कोणी आला गिराक.
सव्वा लाख. फायनल काय होईल? मागणी झाली का?
मागणी झाली नव्वद पंच्याण्णवची, सहा सहा दात, एक गारंटी पाचशे मार्का माझा.
दाताला कशी आहेत? कामाची गॅरंटी देताय? फोन नंबर देता का आता?
सत्त्याण्णव तीस चौऱ्याऐंशी त्रेपन्न झिरो सहा.
पहिल्यांदा काय होईल म्हणले फायनल याचं?
एक एकला द्यायची फायनल.
पळवा बरं इकडे माणसांवर. मित्रांनो, तुम्हाला खोंड खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता.
अय बा वड पुढं. I sir बाजू थोडस दापा दाजी आणला
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारे खोंड आहेत.
दापा थोडी सरा पुढं पुढं सरा.
मित्रांनो, बैल तुम्हाला खरेदी करायचे असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
ए
पाहताय
अय बाय या पुढं वड.
मित्रांनो, बैल खरेदी करायचे असेल तर मालकांचा नंबर देतो, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मालक नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकशे दोन चारशे सहा.
साईटला वा. किमतीच कसं सांगितलं? अहो किमतीच कसं सांगितलं?
त्यांनी सांगायला सव्वा लाख आहेत.
फायनल काय होईल?
फायनल द्यायची एक दहाला. आदत दहाला.
एक लाख दहा ला. वडावर पुढं मागून वाजवा. पाहता मित्रांनो, बैल खरेदी करायचे असेल तुम्हाला कोण तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
नाही पडत आहे बाबा, पडत पडायचं त्यांचं.
पाहता अशा प्रकारचे बैल आहेत. दाताला कसे म्हणले?
आदत
मागणी कशी झाली?
नव्वदला मागत.
नव्वदला मागत आहेत का? मित्रांनो, तुम्हाला खोंड खरेदी करायचे असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मालक यांचं काय सांगितलं?
त्यांचं पंचावन्नचा बाजार आहे एकाचे.
जोडी पंचावन्न हजारांनी का? एक एक वासरू पंचावन्न हजारांनी.
एक वासरू. हा, आदत आहे सगळी.
फायनल केवढ्याला द्यायचे सगळे?
देऊ ना कमी जास्त करून.
जोडी होईन का ऐंशी हजारांनी?
पंच्याहत्तरला ऐंशीला मागायचं त्याची ती.
मागत आहेत का?
हा.
फोन नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस झिरो सहासष्ट सहाशे चौतीस.
जर तुम्हाला खोंड खरेदी करायचे असेल तर मालकांचा नंबर दिलाय, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे खोंड खरेदी करू शकता.
ओढ ओढ ए ओढ, आदत सगळे, आदत सगळे आदत.
सगळे आदत आहेत ना? पाहता मित्रांनो, सगळे खोंड आदत आहेत, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पंचावन्न हजार रुपये नगाने सांगितले मालकाने.
घुमाव.
मित्रांनो, हा खोंड खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर देतो.
ए चला
मालक नंबर सांगा. पाहता मित्रांनो, खोंड दाताला कसं आहे?
चार दात.
चार दात आहे.
हो.
फायनल काय होईल याचं? पासष्टला द्यायचे. दाताला कसं म्हणले? चार दात. मित्रांनो, तुम्हाला खोंड खरेदी करायचा असेल तर डायरेक्ट मालकाचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
ए चला. ए
पाहताय खोंड,
चला.
चार दात खोंड आहे.
हाय.
पाहता मित्रांनो, असे मोठ्या मापाचे पहिले रेट जाणून घेऊ त्यांच्याकडून. काय किंमत सांगितली मालक?
ते सांगा एक चाळीस आहे.
एक लाख चाळीस हजार.
हा, दाताला चार चार, समजा कामाला चालू होती.
दाताला कशी आहेत? चार चार दात आहे का?
हा हा, गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी देत आहे? फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी छप्पन त्र्याऐंशी सहा हजार तीन.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे खोंड आहेत, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय खोंडाची क्वालिटी. सध्या यांच्याकडे तीन खोंड उपलब्ध आहेत. हे हे तोंडाला असे खोंड आहेत, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून हे खोंड खरेदी करू शकता. राहुल शेठ यांचं काय सांगितलं?
त्यांचा एकवीस.
एक लाख वीस हजार. फायनल काय होईल? तरी ऐंशी हजारापर्यंत.
चालेल,
मागणी कशी झाली? नव्वदला मागणी झाली.
नव्वदला मागितले.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला खोंड खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
आदत आहे दोन्ही पण. अठ्ठ्याऐंशी छप्पन त्र्याऐंशी सहा हजार तीन.
मित्रांनो कॉन्टॅक्ट करून हे खोंड सुद्धा खरेदी करू शकता. खोंडाचं
सा- दीड लाख रुपये.
व्यवहारात बसल्यावर मागणी झाली का?
करून कमी जास्त. मागितले.
कशी झाली?
एक दहाला.
एक दहाला मागतात का? दाताला कशी आहेत?
एक चौसा आहे आणि साधा आहे.
फायनल काय होईल म्हणले?
फायनल करू कमी जास्त यातून काय.
मित्रांनो तुम्हाला खोंड खरेदी करायची असेल तर मामांचा नंबर देतो, नंबर सांगा मामा.
नव्वद पंच्याहत्तर चोपन्न सत्याहत्तर त्रेपन्न.
मित्रांनो खोंड खरेदी का कामाची गॅरंटी ना मामा?
हो हो.
मित्रांनो कॉन्टॅक्ट करून खोंड खरेदी करू शकतो. कोणतं गाव मामा?
यवत.
काय किंमत सांगितली पहिलवान?
सत्तर.
फायनल काय होईल?
साठला देऊ.
मागणी कशी झाली?
चाळीस पंचेचाळीसला मागतात.
दाताला कसे म्हणले?
आदत आहे.
आदत आहे का? फोन नंबर सांगा.
नव्वद अकरा एकवीस अठ्ठावीस सत्तावीस.
हा मित्रांनो तुम्हाला अकाउंट खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. कोणतं गाव?
केसनंद.
मागणी झाली?
झाले.
कशी झाली?
चाळीस पंचेचाळीसला मागतात.
ओके. त्याचं
त्याचं पंचेचाळीस हजार.
फायनल काय होईल?
होईल की सौद्याला बसल्या माग.
दाताला कसे?
चौसय.
मागणी झाली का?
मागणी झाली पस्तीस छत्तीस.
फोन नंबर सांगा.
पंच्याहत्तर सतरा साठ पंच्याण्णव बावीस.
मित्रांनो तुम्हाला फोन खरेदी करायचा असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. मित्रांनो हे मामा वय कमवायला लागत नाही, वय किती असू द्या पैसे कमावता येतात, फक्त अक्कल ठेवावं लागते आणि भांडवल पाहिजे शंभर दोनशे रुपये कॉईना, पैसा आपोआप येतो पळत. बरोबर आहे मामा? मग सांगितली मालक.
पंचावन्न.
विक्री केवढ्याला झाली?
एक्कावन्न.
हा एकावन्नला विकली.
एक्कावन्न.
कोणत्या गावाला गेली?
गंगापूर.
गंगापूर.
गंगापूर, संभाजीनगर. मित्रांनो तुम्हाला असे खोंड खरेदी करायचे असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. विकायचेत का तुम्हाला? घरी ठेवले?
हे केवढ्याला घेतले?
सत्तर.
सत्तरला विकली का? पाहताय मित्रांनो, सध्या खोंडांचे रेट अशा प्रकारचे आहेत. तुम्हालाही खरेदी करायचे असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. क्वालिटी अनुसार दर असतात सध्या बाजारातील. सध्या खोंडांचे दर जास्तच आहेत. सध्या उपलब्ध नसल्यामुळे काय होतं, बाजारात माल कमी आला की खोंडांचा दर हा वाढत असतो. कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे खोंड खरेदी करू शकता. नंबर सांगा.
नव्याण्णव साठ एकशे वीस सहाशे चाळीस.
या काळ्या कपिलाचं काय सांगितलं?
चाळीस हजार.
फोन नंबर सांगा.
नव्याण्णव साठ एकशे वीस सहाशे चाळीस.
मित्रांनो, तुम्हाला खोंड खरेदी करायचा असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय किंमत सांगितली मालक यांची?
पंचावन्न.
फायनल काय होईल?
हा.
मित्रांनो, सध्या खोंडाचे दर वाढलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला खरेदी करायचे असेल तर हा दर काहीच नाहीये सध्या बाजारात. पलीकडल्याच काय सांगितलं त्या खोंडाचं?
हा. त्यांचे पंच्याहत्तर.
फोन नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस नव्याण्णव एकोणसत्तर पंधरा.
मित्रांनो, तुम्हाला खोंड खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. मित्रांनो, पाहता हे शेतकरी संभाजीनगर परिसरातून आलेले आहेत बैल खरेदीसाठी काष्टी बाजारात. मित्रांनो, हे शेतकरी आलेले आहेत काष्टी बाजारातून. कोणत्या गावाहून आले मामा?
करमाळा.
करमाळ्याहून आले.
हो.
किती लेकला खोंड?
पन्नास हजाराला विकला.
पन्नास हजार लिकला.
हो.
चांगला दर भेटला ना आज?
चांगला भेटला.
जर तुम्हाला बाजारात खोंड विकायचे असतील किंवा खरेदी करायचे असतील तर सध्या ब बाजारातील दर हे वाढलेले आहेत. कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे खोंड खरेदी करू शकता.
ह्यांचं सांगाय दोन लाख सांगतोय.
फायनल काय होईल?
दीडला देऊ की.
मागणी झाली का?
हा.
कशी झाली?
एकतीस पत.
मागत्यात.
हा.
फोन नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव चौदा अडतीस चौसष्ट.
मित्रांनो, दिवस मावळायच्या आधीच यांना फोन करा. दिव-, दिवस मावळायच्या आधीच फोन करा, लय त्रास देऊ नका यांना. पाहता मित्रांनो, हे बैल खरेदी करायचे असतील. पाहता मोठ्या मापाचे बैल आहेत. माणूस पलीकडला दिसत नाही बैला, इतके मोठाले बैल आहेत. तुम्हाला खरेदी करायचे असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. पाहताय खूप मोठ्या मापाचे बैल आहेत. पहा, पलीकडले माणसं दिसत नाहीत बैलाच्या आडून, इतके मोठाले बैल आहेत. कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे बैल खरेदी करू शकता. पाहता मार्के नाहीत ना मामा? पाहता मित्रांनो, असे शांत स्वभावाचे बैल आहेत. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. दाताला कसे आहेत म्हणले? जोड.